गोवंश कत्तली मागील कुरेशी टोळी तपासात नवे धक्के गोवंश कत्तलीत अल्पवयीन मुलांचा वापर संतापजनक उघड शहरातल्या पवित्र गोवंशाची निर्दयी कत्तल करून अवशेष रस्त्यावर फेकणाऱ्या तरबेज कुरेशीला स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या सहा तासात जेरबंद केलं या भयानक कृत्यामुळे नागरिक संतापले असून परिसरात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे आरोपीने कबुली दिली की त्याने दोन बैलांची निर्दयीपणे राहत्या घरी कत्तल करून मास विकलं आणखी संतापजनक बाब म्हणजे उरलेले अवशेष फेकण्यासाठी अल्पवयीन मुलांचा वापर केला होता पैशांसाठी एवढं पातळीवर जाणं हा प्रकार समाज आहे गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मोपेडसह आरोपीला पकडलं विना नंबरची गाडी आणि चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांमध्ये थोडासा दिलासा निर्माण झाला असला तरी अशा प्रकारामागे मागे आणखी कोणते राक्षसी हात आहेत हा प्रश्न कायम आहे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडाकेबाज कारवाई झाली पण आता नागरिक एकच मागणी करत आहेत गोवंश कत्तल करणाऱ्यांना थेट कठोर शिक्षा हवीच अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा